आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
कजगाव येथील महादेवाचे दागिने साज त्रिशूल चोरी करणारा चोरट्या जेरबंद, भडगाव पोलिसांची कामगिरी. दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी तीन ते साडेचार वाजण्याच्या दरम्यान भडगाव तालुक्यातील कजगाव येथील रेल्वे पुलाकडील शेत शिवार गट क्रमांक एकशे एकोणनव्वद संजय पाटील यांच्या शेतातील महादेव मंदिरातील पंचधातूची वस्त्रे साज त्रिशूल असेल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते, म्हणून भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. महाशिवरात्रीच्या पूर्वी झालेल्या या चोरीमुळे भडगाव परिसरातील भाविक भक्तांमध्ये असंतोष पसरून त्यांनी या मंदिरावर भडगाव पोलिसांकडे तपासणीची मागणी करत निषेध देखील केला होता. सदर गुन्ह्याचा तपास भडगाव पोलीस करत असतानाच घटनास्थळाचे परिसरातील फुटेज तसेच त्या प्रकारात संशयित अज्ञात होते. त्यानंतर लागलीच दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा ते दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेपाच वाजण्याच्या दरम्यान कजगावातीलच भास्करनगरमधील महादेव मंदिरातील आठ हजार रुपये रोख व अँप्लिफायर असे चोरी झाल्याने भडगाव पोलीस स्टेशनला फिर्यादी अर्जुन शिंदे वय पंचेचाळीस, भास्करनगर, राहणार कजगाव, जिल्हा जळगाव यांचे फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे तपासात गोपनीय माहितीवरून संशयित नामे हापिक मेहकर यांच्या बाबतीत माहिती काढून भडगाव पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलीस स्टेशन येथे आणले असता त्या गुन्ह्याबाबत आरोपीस पोलीस झटका दाखवत अधिकची विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली देऊन त्यांच्यासोबत इतर एक साथीदार मंदिरात चोरी करण्यासाठी होता सांगितल्याने त्यास देखील त्याचे राहते घरून ताब्यात घेण्यात आले. त्या संशयित मिथुन सिंग बावरी याने देखील गुन्ह्याची कबुली केले कबुली केल्याने दोघा आरोपींना भडगाव पोलीस स्टेशन येथे दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली आहे. आरोपीने चोरी केलेला माल विक्री करून टाकलेला असून मिळालेले एकूण एकतीस हजार रुपये रोख व अँप्लिफायर असे या गुन्ह्यात जप्त करण्यात आले असल्याची माहिती दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी दिली आहे. घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, सहाय्यक फौजदार Chhabulal Nagare, police head constable Kishor Sonawane, Nilesh Brahmankar, police constable Sunil Rajput, Pravin Pardeshi, Sambhaji Patil यांनी केला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल व पी एस I Sushil Sonawane हे करत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.